नमस्कार, Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. परवाच विधानसभेचा निकाल लागलेला आहे. अनेक पक्षांना अपेक्षित यश मिळालंय, मात्र अनेक पक्ष असे ज्यांना अपेक्षित यश मिळालं नाही, दारुण पराभवाचा सामना करावा लागला. महाविकास आघाडीच्या तीनही घटक पक्षांना या मानहानीकारक पराभवाचा सामना करावाच लागला. मात्र त्यासोबत आणखीन एक छोटा पक्ष असा आहे ज्या पक्षाचं सर्वस्व पणाला लागलेलं होतं, मात्र त्यांना भोपळाही फोडता आला नाही. मी ज्या पक्षाविषयी बोलते तो आहे राज ठाकरेंचा मनसे पक्ष. मनसेला गेल्यावेळी एक आमदार निवडून आणता आला होता, मात्र आता त्यांना भोपळाही फोडता आला नाहीये. आणि या दारुण पराभवानंतर आज मनसेच्या या सगळ्या पराभूत उमेदवारांची महत्वाची बैठक राज ठाकरेंनी त्यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी बोलावलेली होती. आजच्या या बैठकीमध्ये नेमक्या कुठल्या गोष्टींवर चर्चा झालेली आहे, कुठल्या गोष्टीमुळे मनसेचा पराभव झाला, विचार मंथन नेमका कुठल्या मुद्द्यावर झालंय, जे पराभूत उमेदवार आहेत त्यांनी या सगळ्या पराभवाचं खापर नेमकं कुठल्या मुद्द्यावर फोडलेलं आहे, आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे भाजप संदर्भात राज ठाकरेंनी जी विधानं केलेली होती, काही मतदारसंघांमध्ये भाजपकडनं मदत मागण्यात आलेली होती, या सगळ्या गोष्टींचा कसा फटका बसला, या सगळ्या संदर्भात काय घडलेलं आहे आजच्या बैठकीत, याचा आढावा आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून घ्यायचा आहे. काही महत्वाच्या ब्रेकिंग्स मी तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे, त्यानंतर काही उमेदवारांचं जे काही गाऱ्हाणं आहे, उमेदवारांचं जे म्हणणं आहे, त्यांनी राज ठाकरेंच्या समोर नेमकं काय म्हटलेलं आहे या संदर्भातल्या उमेदवारांच्या प्रतिक्रियाही आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत. आणि आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, राज ठाकरेंनी नेमकं काय सांगितलेलं आहे, त्यांना नेमकं काय वाटलेलं आहे या सगळ्या पराभवाबाबत, या सगळ्या संदर्भातले अपडेट किंवा माहिती आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण ब्रेकिंग बघूयात की नेमकं काय घडलेलं आहे आजच्या बैठकीमध्ये, ते जाणून घेऊयात आपण. खूप महत्वाची बैठक पार पडलेली आहे शिवतीर्थवर. तर पराभवाचं विचार मंथन करण्यासाठी राज ठाकरेंसोबत या उमेदवारांची बैठक राज ठाकरेंच्या निवासस्थानी आज पार पडलेली आहे. विधानसभेतील पराभवावर मनसेनं चिंतन केलेलं आहे, त्याची कारण मीमांसा केली आहे. पराभूत उमेदवारांकडून ईव्हीएम बाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले, हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे. पराभूत उमेदवारांनी या त्यांच्या पराभवाचं खापर हे बऱ्याच अंशी ईव्हीएम वर फोडलेलं आहे. अनेक उमेदवारांचं असं मत आहे की ईव्हीएम मध्ये जेवढी मतं होती ती व्यवस्थित काउंट झाली नाही. एका मनसेच्या उमेदवाराचं असं मत होतं की त्याच्या मतदारसंघामध्ये तो ज्या परिसरामध्ये राहतो त्या बूथवर फक्त दोन मतं त्याला मिळाली आहे, त्याच्या कुटुंबियामध्ये चार लोक आहेत, आजूबाजूची लोक, काही कार्यकर्ते धरले तर ती मतं किमान चार तरी व्हायला पाहिजे होती, मात्र दोनच मतं कशी पडली असा प्रश्न या उमेदवारांना उपस्थित केलेला आहे. मनसेचाच उमेदवार आहे. आणखी एका उमेदवाराचं असं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीसला जेवढी मतं मला मिळाली होती तेवढीच मतं मला याही निवडणुकीमध्ये मिळाली. आता जनमत बदललेलं आहे. अनेकांनी मला सांगितलं होतं की चांगला रिस्पॉन्स आहे किंवा आम्ही तुम्हालाच मतदान करू, पंचवीस हजारापर्यंत माझी मतं जातील असा मला अंदाज होता, मात्र दोन हजार एकोणीस इतकीच मतं आता कशी काय मिळाली असाही सवाल या उमेदवारांना उपस्थित केलेला आहे. त्यामुळे अनेक उमेदवारांचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्याबाबत त्या व्यथा त्यांनी राज ठाकरेंसमोर मांडलेल्या आहेत. पुढे या बैठकीमध्ये काय झालं ते देखील बघूया. तर पराभूत उमेदवारांनी आणखी कुठला मुद्दा सांगितलाय तर राज ठाकरेंनी उमेदवारांकडून ईव्हीएम बाबतची सगळी मतं जाणून घेतली. नेमकं काय काय घडलेलं आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं हे म्हणणं त्यांनी राज ठाकरेंनी ऐकून घेतलेलं आहे. पुढे काय झालंय पुढचा मुद्दा आपण बघूयात. भाजप सोबत जाणं ही चूक झाली, मनसेच्या उमेदवारांनी मत व्यक्त केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे की भाजप सोबत जाणं चूक होती. आता टेक्निकली raj Thackeray हे काही भाजप सोबत गेलेले नव्हते, हा पहिला मुद्दा. तर हे या अर्थाने की राज ठाकरेंची काही विधानं अशी आली होती की राज्यामध्ये महायुतीचं सरकार येणार आणि भाजपचा मुख्यमंत्री असेल devendra fadnavis हे महायुतीचे मुख्यमंत्री असेल आणि मनसेची मदत त्यांना असेल किंवा मनसेच्या सहभागाने हे सरकार बनेल असा देखील दावा राज ठाकरेंनी केलेला होता. आता त्याच राज ठाकरेंचा एकही आमदार निवडून आलेला नाहीये, मात्र भाजपच्या इनडिरेक्टली सोबत जाण्याची जी काही विधानं त्यांची होती किंवा काही मतदारसंघामध्ये अशा बातम्या आलेल्या होत्या की भाजपची त्यांना मदत होणार आहे किंवा भाजपच्या नेत्यांनी उघडपणे राज ठाकरेंच्या जवळ जाणारी भूमिका व्यक्त केली होती. माहीम मतदारसंघाचा उल्लेख करायला हवा यासाठी माहीममध्ये अमित ठाकरेंना मदत करण्यात यावी, भाजप त्यांच्यासाठी प्रचार करणारे अशा प्रकारच्या बातम्या आलेल्या होत्या. आणि खास करून माहीम मतदारसंघामध्ये शिंदे वर्सेस मनसे असा संघर्षही झालेला होता. शिंदेचे उमेदवार होते sada sarvankar, भाजपचे भाजपकडनं असं सांगण्यात आलं होतं की सदा सरवणकरांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा आणि आपण पूर्णपणे महायुतीनं अमित ठाकरेंना पाठिंबा दिला पाहिजे. मात्र शिंदेच्या उमेदवारांना शेवटपर्यंत काही अर्ज मागे घेतला नाही आणि तिथे थेट तिरंगी लढत झाली. उद्धव ठाकरेंचे उमेदवार महेश सावंत वर्सेस sada sarvankar, शिंदेचे उमेदवार आणि वर्सेस मनसेचे उमेदवार amit Thackeray असा संघर्ष झाला आणि तिरंगी लढतीमध्ये amit Thackeray तिसऱ्या क्रमांकावर राहिले, sada sarvankar दुसऱ्या क्रमांकावर राहिले आणि महेश सावंत विजयी झाले. या सगळ्या गोष्टी आपल्याला अनेक मतदारसंघांमध्ये पाहायला मिळाल्या. तिकडे शिवडीमध्ये बाळा नांदगावकरांना तर महायुतीनं थेट पाठिंबा दिला, शिवडीमध्ये महायुतीचा दुसरा उमेदवार नव्हता, त्यामुळे कुठेतरी ती देखील एक साथ होती भाजपला दिलेली किंवा भाजपाकडून घेतलेली. त्यामुळे भाजपच्या सोबत जाणं, भाजपशी जवळीक साधणं या गोष्टीचा फटका आपल्याला बसला असा एक अंदाज एक या सगळ्या उमेदवारांनी व्यक्त केला. अनेकांचं असं म्हणणं होतं की जेवढी मदत अपेक्षित होती तेवढी मदत काही मिळाली नाही. माहीममध्ये देखील तिथल्या स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी मतदानाच्या दिवशी असं सांगितलेलं होतं की आम्ही राज ठाकरेंच्या सोबत आहोत, त्यामुळे त्यांनी जरी प्रचार केला असेल राज ठाकरेंचा किंवा साथ दिली असेल राज ठाकरेंना तरी ती उघड नव्हती.
आणि महायुतीमध्ये या गोष्टीवरनं बऱ्यापैकी वादही झालेला होता. शिंदेंनी दिल्ली दरबारी याबाबत तक्रार केल्याच्या बातम्या आलेल्या होत्या आणि त्यानंतर महायुतीने सांगितलं की sada sarvankar आमचे उमेदवार असतील. जर भाजपनं मदत केली sada sarvankaraंना तर ते दुसऱ्या क्रमांकावर कसे राहिले? एवढी मोठी ताकद भाजपची मुंबईमध्ये असताना sada sarvankaraंना ती मतं मिळाली का, हा पहिला सवाल उपस्थित होतो. आणि त्यामुळे भाजपची ही जी काही बदलती भूमिका होता त्याचा फटकाही त्यांना बसला का, हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि अर्थात मनसे आणि भाजपमध्ये ते उघड उघड झालं असतं, उघड उघडपणे ती साथ मिळाली असती, पाठिंबा घेतला असता तर परिस्थिती वेगळी असती का, हाही मुद्दा आहे. मात्र भाजपशी जवळीक साधणं किंवा काही मतदारसंघापुरती भाजपची मदत घेणं या गोष्टीचा फटका मनसेला या निवडणुकीमध्ये बसला असाही एक सूर या बैठकीमध्ये दिसला. आणि अर्थात raj Thackeray त्यावर काय बोलले बघावं लागणार आहे. उमेदवारांकडून या सगळ्या प्रकरणी राज ठाकरेंसमोर स्पष्ट शब्दामध्ये नाराजी वर्तवण्यात आली. राज ठाकरेंनी सगळ्या गोष्टींचा अंदाज घेतला की नेमकं काय घडलेलं आहे, कुठे चुकलेलं आहे मनसेचं, याचा एक अंदाज घेण्यात आला आणि त्याचा परिणाम या बैठकीमध्ये दिसलाय. खरं तर ज्या गोष्टीचा मी उल्लेख केलेला आहे ईव्हीएम संदर्भात, तर त्याच बाबत जे एक उमेदवार आहेत मनसेचे त्यांनी काय माहिती दिली ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आमचे प्रतिनिधी मुस्तफा यांनी त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. मुस्तफाला नेमकं काय आढळलेलं आहे, या नेत्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे ते आपण जाणून घेऊयात. हा टिकटॅक किंवा हा संवाद आपण पाहूयात.
तर ईव्हीएम वर शंका जे संशय जे आहेत ते उपस्थित केल्या जात आहेत. आपल्याकडे आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे वर्सोवाचे जे कॅन्डिडेट आहेत समीर देसाई ते आहेत. राजसाहेबांची तुमची भेटही आज झालेली आहे आणि ईव्हीएमचा मुद्दा तुम्ही उपस्थित करताय, काय कारण आहे त्याच्यामध्ये?
अम, अ, जी दोन हजार एकोणीसला मी उमेदवार म्हणून लढलो होतो वर्सोवातून, त्यावेळेला ज्या अ, मतं होती दोन दोन हजार एकोणीसला मला पाच हजार सदतीस मतं होती आणि यावेळेला कुठेतरी आपण जे काम करतो, एक उमेदवार म्हणून मागचे पाच वर्ष काम केलंय, अ, पक्षातर्फे खूप चांगली मदत झाली होती आणि तरी यावेळेला काउंट वाढ न वाढता आपल्याला पुन्हा गेल्या वेळचा रिझल्ट पाच हजार सदतीस आलाय, जे कुठेतरी शंका अ, अ, घेण्याची अ, तिथे जागा आहे.
आपण पक्षासमोर ही बाब उपस्थित केलेली आहे. राजसाहेबांनी काय सांगितलं आपल्या यावर?
नाही, मी साहेबांना माहिती दिलेली आहे आणि साहेबांना पण ही माहिती आहे की कुठेतरी या सर्व गोष्टींमध्ये काहीतरी गफलत झालेली आहे.
तुम्ही ती यादी आम्हाला दाखवू शकता की दोन हजार उन्नीस मध्ये किती मतं मिळाले होते?
आपल्याला दोन हजार एकोणीसला फाय झिरो थ्री सेवन जी आहे ते काउंट होतं दोन हजार एकोणीसला
जनरल दोन हजार उन्नीसला दिसत आहेत फाय झिरो थ्री सेवन.
आणि आता आपण
आपण संदेश देसाई इथे बघाल, दोन हजार चोवीसची जी निकाल इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर आहे तिथेही फाय झिरो थ्री सेवन. सर, हे जे एक्झॅक्ट मॅचिंग फिगर आहेत ते आपल्याला दोन हजार उन्नीस आणि दोन हजार चोवीसची जे आहे मतं ते दिसून येत आहेत. एक तर आपण म्हणू शकतो की तुमचे जे मतं आहेत ते एकदम निष्ठावंत आहेत, एकही मत पुढे मागे गेला नाही, नाहीतर काही टेक्निकल अडचण आहे.
नाही, टेक निष्ठावंत तर आहेत, पण आम्हाला असं होतं की एक पंचवीस हजार पर्यंत जाण्याचे शंभर टक्के चान्सेस होते. आम्ही तयारी केली होती, हवा होती, लोकांना अँटी इन्कम्बन्सी होती आमच्या विभागामध्ये, तरी त्यांची मोदी लाटेमध्ये दोन हजार चौदाला जी मतं आली नव्हती ती पण ह्या वेळेला त्यांच्या ह्याच्यामध्ये सिक्स्टी टू थाउजंडपर्यंत गेली. हे कुठेतरी खटकण्यासारखी गोष्ट आहे.
तर आपण म्हणू शकतो की जे काय निकाल आला महाराष्ट्राचा त्यानंतर प्रश्न उपस्थित होत आहेत आणि वर्सोवाचे जे कॅन्डिडेट आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे त्यांनीही असा एक प्रश्न उपस्थित केला आहे. कॅमेरा पर्सन साई प्रसाद पाटील सोबत मुस्तफा शेख, mumbai tak.
तर ही प्रतिक्रिया आपण बघितलेली आहे. मुस्तफानं जो संवाद साधलेला आहे उमेदवाराशी, त्यांचं असं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीसला जेवढी मतं पडली तेवढीच मतं आम्हाला पडलेली आहे, हे कसं शक्य झालंय? मनसेचे आणखी एक नेते आहेत, त्यांनी ईव्हीएम बाबत शंका व्यक्त करताना असं म्हटलेलं आहे की ईव्हीएमने छोट्या पक्षांना संपवण्याचा डाव खेळला जातोय. पंढरपूर पंढरपूर मधले ते मनसेचे नेते आहेत, त्यांनी असं म्हटलंय राज्यातील महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी जशी ईव्हीएम वर शंका उपस्थित केली तसंच या मनसे नेत्यांनी केली आहे आणि ईव्हीएम घोटाळा करून लहान पक्षांना संपवण्याचा भाजपचा डाव आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे. भारतीय जनता पार्टीनं ईव्हीएम घोटाळा करून छोट्या पक्षांना संपवण्याचा घाट घातलेला आहे. पंढरपूर येथले दिलीप धोत्रे नावाचे मनसे नेते, तर त्यांनी हा आरोप केलेला आहे. ते मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामधून मनसेचे उमेदवार होते आणि दोन महिने आधी त्यांना ही उमेदवारी जाहीर झाली होती. तीन महिने त्यांनी जोरदार प्रचार केला आणि त्यांचं असं म्हणणं होतं की अनेक समाज घटकांनी मला पाठिंबा दिलेला होता, मात्र त्यांना खूप कमी मतं मिळाली अपेक्षेपेक्षा आणि त्यामुळे ईव्हीएम घोळ झाला, ईव्हीएम घोटाळा झाला असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की मतमोजणीच्या दिवशी त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे ईव्हीएम मशीनमधील स्लिपची मोजणी करण्यात यावी असा तक्रारी अर्जही केला होता. मात्र त्यांचा अर्ज तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अवघ्या काही मिनिटातच फेटाळून लावला आणि राज्यभरात असे अनेक ठिकाणी घटना घडलेल्या आहेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की मी आता सर्वोच्च न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणी जाणार आहे आणि तिथे आता याचिका दाखल करणार आहे. आणि त्यांचा ठाम असं म्हणणं आहे की यामध्ये ईव्हीएमचा घोटाळा झालाय, छोट्या पक्षांना संपवण्याचा डाव आखण्यात आलेला आहे. खरं तर आज एक लोकमतची बातमी देखील बऱ्यापैकी व्हायरल झालेली आहे, ज्या बातमीमध्ये अनेक मतदारसंघ असे आहेत की जिथे ईव्हीएम घोटाळा झाला आणि जी प्रत्यक्ष मतदान झालं आणि जे काउंटिंग झालं तर त्यामध्ये मात्र तफावत आहे असा एक मोठा तिथे आरोप करण्यात येतोय. आणि अशा मतदारसंघांची एक यादीच आज लोकमतने छापलेली आहे, ती यादी मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र आणखीन एक मनसेचे नेते त्यांनी अशाच प्रकारचा आरोप केलेला आहे. या नेत्यांचं नेमकं काय म्हणणं आहे? दहिसर इथले ते मनसेचे नेते आहेत, त्यांनी काय आरोप केलाय मतमोजणीच्या दिवशी, त्यांनी नेमकं ईव्हीएम वर का बोट ठेवलेलं आहे, त्यांचा काय आक्षेप आहे ते आपण बघूया.
माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी पत्नी आणि मी, तिथे आम्हाला काही दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी स्वतः मतदानच केलं नाही. ते अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. प्रत्येक यादीमध्ये दोन दोन तीन तीन नऊ नऊ दहा दहा मतं फक्त, आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे. काही मशीनचं चार्जिंग नव्याण्णव टक्के. अहो एवढ्या दोन दोन दिवस मशीन चार्जिंग नव्याण्णव टक्के कसं कसं असू शकतं? संशयास्पद गोष्टामध्ये जे भटकले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
इलेक्शन बंद करून टाका. अतिशय संताप आलेला आहे, बंद करा इलेक्शन. दरवर्षी हे होणार असेल ना तर अजिबात गरज नाही. मागच्या पाच वर्षापूर्वी आमच्या आठ मशीन्स फ्रॉड निघालेले. तिकडे नंबर वेगळे, आमच्याकडे पोलिंग एजंटचा नंबर वेगळा. तरी हे लोक म्हणतात प्रोव्हिजन आहे, असंच करायला लागेल. आता ऑब्जेक्शन घेतलं तर ते I A S officer is not ready to listen at all.
नेत्याची प्रतिक्रिया आहे, मनसेच्या उमेदवारांची प्रतिक्रिया आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की तिथले निवडणूक निर्णय अधिकारी आमचं काही ऐकायला तयार नाहीत. मतमोजणीच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे जो आता खूप व्हायरल होत आहे. तर मनसेच्या दोन नेत्यांनी अशा प्रकारे आरोप केलेला आहे. या दोन्ही नेत्यांच्या प्रतिक्रिया तर आपण बघितलेल्या आहेत, मात्र त्यासोबतच काही जणांचा हा थेट आरोप आहे की आमच्या मतदारसंघामध्ये ईव्हीएम मध्ये घोटाळा झालेला आहे. एक लिस्ट ज्या जी आता खूप व्हायरल होते आहे, तर त्या लिस्टनुसार मतदान जे झालेलं प्रत्यक्ष मतदान आणि ईव्हीएम ची मतं ही जुळली नाही असा आक्षेप आहे. खरं तर हा जो ईव्हीएम वरचा आक्षेप आहे या संदर्भात तुम्हाला काय म्हणणं आहे? जे काही खापर आता ईव्हीएम घोटाळ्यावर फोडण्यात येत आहे, ईव्हीएम घोटाळा झाला असं सांगण्यात येत आहे, त्या संदर्भात तुमची काय मतं आहेत ते मी प्रेक्षकांनाही मला सांगायचं की तुम्ही ती मतं मांडा, तुम्ही कमेंट करा, ती सगळी मतं मी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या मतदारसंघामध्ये कमी मतं आहेत असं जे तफावत आहे असं दिसलेलं आहे. तर कुठले आहेत हे मतदारसंघ तर ते बघूयात आपण. अक्कलकुवा आहे, नवापूर, साक्री, शिरपूर, चोपडा, भुसावळ, भुसावळ, जळगाव शहर, चाळीसगाव, पाचोरा, जामनेर हे सगळे उत्तर महाराष्ट्रातले मतदारसंघ. पुढे आपण आता विदर्भातले कुठले मतदारसंघ आहेत ते बघूयात. अकोट, अकोला पश्चिम, मोर्शी, वर्धा, सावनेर, नागपूर मध्य, नागपूर पश्चिम, कामठी, आरमोरी, अहेरी, बल्लारपूर, चिमूर, वणी हे सगळे मला वाटतं विदर्भातले मतदारसंघ आहेत जिथे तफावत आढळलेली आहे. आता मराठवाड्यातले कुठले मतदारसंघ आहेत तर नांदेड दक्षिण, मुखेड, कळमनुरी, जिंतूर, गंगाखेड, पाथरी, घनसावंगी, बदनापूर, औरंगाबाद पश्चिम, गाणगापूर, म्हणजे हे सगळे झाले मराठवाड्यातले मतदारसंघ. पुन्हा काही उत्तर महाराष्ट्रातले मतदारसंघ आहेत नांदगाव, मालेगाव बाह्य, बागलाण, सिन्नर, निफाड हे सगळे झाले उत्तर महाराष्ट्रातले मतदारसंघ. मुंबई आणि आसपासच्या परिसरातले नालासोपारा, वसई, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, कल्याण पूर्व, कल्याण ग्रामीण, मीरा भाईंदर, ओवळा माजिवडा, कोपरी पाच पाखाडी म्हणजे मुख्यमंत्र्यांचाही मतदारसंघ आहे जिथे तफावत आढळली आहे. दिंडोशी, त्यानंतर चारकोप, विलेपार्ले, चांदिवली, सायन कोळीवाडा, मुंबादेवी या मतदारसंघांमध्ये देखील अशा प्रकारे ईव्हीएम मध्ये तफावत होती असा आरोप आहे. पनवेल, त्यासोबतच आता कोकण पट्ट्यामध्ये कर्जत, अलिबाग या मतदारसंघामध्ये. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर आंबेगाव, शिरूर, इंदापूर, बारामती, अजित पवारांचा बारामती, त्यानंतर मावळ, कोथरूड, खडकवासला, पुणे कॅन्टोन्मेंट, त्यानंतर आपण पुन्हा कोपरगाव, शेवगाव, काही मतदारसंघ हे पश्चिम महाराष्ट्रातले आणि मराठवाड्यातले, लातूर ग्रामीण, लातूर शहर, देशमुखांचे मतदारसंघ, त्यासोबतच अहमदपूर, औसा, तुळजापूर, माढा, सोलापूर शहर मध्य, कोल्हापूर उत्तर, चर्चेतला मतदारसंघ कोल्हापूर उत्तर आणि खानापूर हे शहात्तर असे मतदारसंघ आहेत की जिथे तफावत आढळली जेवढं मतदान झालंय आणि जेवढं काउंटिंग झालंय त्याच्यामध्ये. आता असे काही मतदारसंघ आहेत की जिथे मतदानाचा टक्का वाढलाय किंवा मतं वाढलेली आहेत जेवढं मतदान झालेलं आहे त्याच्यापेक्षा. तर हे कुठले मतदारसंघ आहेत? तर हे असे एकोणीस मतदारसंघ आहेत ज्या संदर्भातही आता बऱ्यापैकी संशय व्यक्त करण्यात येतो. यापैकी आहेत आमगाव, उमरखेड, लोहा, देगलूर, हिंगोली, औरंगाबाद औरंगाबाद पूर्व, वैजापूर, मालेगाव मध्य, कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, भोसरी, परळी परळी धनंजय मुंडेंचा मतदारसंघ, करमाळा, सोलापूर दक्षिण ज्या मतदारसंघामध्ये आघाडीमध्ये बिघाडी झाली तो सोलापूर दक्षिण मतदारसंघ, त्यानंतर कागल हसन मुश्रीफांचा मतदारसंघ, कोल्हापूर दक्षिण, अमल महाडिकांचा मतदारसंघ आणि हातकणंगले या सगळ्या मतदारसंघामध्ये मते वाढली असा देखील एक आरोप करण्यात येतोय. आणि मतदान विरुद्ध मतमोजणी तर पंच्याण्णव असे मतदारसंघ जिथे तफावत आहे. एकोणीस मतदारसंघामध्ये ईव्हीएम मध्ये जास्त मतं आढळली आहेत, शहात्तर मतदारसंघामध्ये ईव्हीएम मध्ये कमी मतं आढळली आहेत आणि बूथ पातळीवरील तपासणीमध्ये तफावत असलेल्या मतदारसंघांची संख्या ही आणखी वाढू शकते असं देखील या बातमीमध्ये नमूद करण्यात आलंय. आणि एकशे त्र्याण्णव असे मतदारसंघ जिथे तफावत नाही, जिथे बऱ्यापैकी योग्य पद्धतीनं मतदान झालं असावं. त्यामुळे काही ठिकाणी जे जवळपास पंच्याण्णव असे मतदारसंघ जिथे मोठी तफावत आढळते. आता त्यातले काही मतदारसंघ तर आम्ही तुम्हाला सांगितलेले आहेत, या बातमीनुसार आलेले आहेत. मात्र जर असं झालं असेल तर लोकशाहीचं काय असा सवालही आता विरोधक उपस्थित करतात. विरोधकांकडून हे सगळे व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहेत. अर्थात raj Thackeray यांनी काही दिवसांपूर्वी एक सवाल उपस्थित केला होता, खास करून फेब्रुवारीमध्ये त्यांच्या ज्या सभा झाल्या होत्या लोकसभा निवडणुकीसाठी, त्यावेळी त्यांनी हा मुद्दा लावून धरला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की देशभरामध्ये, जगभरामध्ये अनेक असे देश आहेत की जिथे आता पोस्टल द्वारे म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान होतं, जी जुनी पद्धत होती त्या पद्धतीनं मतदान होतं. अनेक प्रगत देश आहेत, अमेरिका सारखा देश असेल, ब्रिटन आहे, तिथे देखील बॅलेट पेपरवर मतदान होतं. मग भारतातच ईव्हीएम वर मतदान का घेतलं जातं? तर हा एक त्यांचा आक्षेप होता. raj Thackeray तेव्हा वारंवार या विषयावर बोलत होते, त्यामुळे राज ठाकरेंचाही ईव्हीएम ला आक्षेप असावा. आणि आता जेव्हा त्यांच्याच उमेदवारांना फटका बसलेला आहे या ईव्हीएम प्रणालीचा, तर तेव्हा raj Thackeray काय बोलतात ते बघावं लागणार आहे. जेव्हा हा निकाल आलेला होता तेव्हा राज ठाकरेंनी फक्त एका शब्दामध्ये प्रतिक्रिया दिलेली होती. अविश्वसनीय तुर्तास इतकंच, एवढीच त्यांची प्रतिक्रिया होती. त्या प्रतिक्रियेची खूप चर्चा झालेली होती. आता raj Thackeray काय करणार, raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हा एकमेव पर्याय त्यांच्या समोर आहे का, असे अनेक सवाल त्या निमित्तानं चर्चेत आलेले होते. त्यावर अनेक जण चर्चा करत होते, आपणही त्या संदर्भात चर्चा केलेली आहे. त्यामुळे raj Thackeray असा कुठला वेगळ्या पर्यायाचा विचार करतील का? raj Thackeray आता पुढच्या निवडणुकांचा सामना कसा करतील? महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तितक्याच ताकदीनं raj Thackeray पुन्हा उतरणार का? अमित ठाकरेंचं काय होणार? कारण पहिलीच निवडणूक होती त्यांची ज्यामध्ये त्यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला. आता amit Thackeray काय करणार? पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणांगणात ते उतरणार का? का पाच वर्ष आता पुढे त्यांचा काय रोल असणार आहे, पक्षामध्ये त्यांचं काय योगदान असणार आहे, असे अनेक सवाल त्यांच्या कारकिर्दीच्या निमित्तानंही उपस्थित झालेले आहेत. आणि या व्यतिरिक्त आणखीन एक महत्वाचा मुद्दा काल चर्चेमध्ये आलेला होता, तो म्हणजे या दारुण पराभवानंतर राज ठाकरेंचं जे इंजिन आहे, मनसेचं जे इंजिन आहे, त्यांचं जे निवडणुकीचं चिन्ह आहे, तर हे चिन्हही त्यांच्या हातून जाऊ शकतं, कारण त्या चिन्हाची मान्यता जाऊ शकते. कारण जे काही निकष आहेत निवडणूक आयोगाचे त्यानुसार ज्या म्हणजे एक आमदार किंवा मला वाटतं आठ टक्के मतं असं जर म्हणजे एक आमदार तुमचा निवडून आला किंवा एकूण वोट शेअर तुम्ही आठ टक्के घेतला तर तुमचं ते चिन्ह अबाधित राहतं, किंवा दोन आमदार निवडून आले आणि सहा टक्के मतं असतील तरीही ते तुमचं चिन्ह अबाधित राहू शकतं. तीन आमदार निवडून आले आणि चार टक्के मतं असतील तरीही ते तुमचं जे चिन्ह आहे तर ते अबाधित राहू शकतं. मात्र राज ठाकरेंना या विधानसभेच्या निवडणुकीत फक्त आणि फक्त एक पॉईंट पंचावन्न टक्के इतकीच मतं मिळाली आहेत. त्यामुळे हा वोट शेअर खूप कमी आहे आणि त्या हिशोबानं त्यांना आता तितकंसं जनता त्यांच्यासोबत नाहीये, मतदान झालेलं नाहीये अपेक्षित आणि त्याचा फटका त्यांना बसू शकतो. या परिस्थितीमध्ये त्यांचं निवडणुकीचं चिन्ह त्यांच्या त्यांच्याकडून जाऊ शकतं, मनसेचं इंजिन जाऊ शकतं त्यांच्याकडून. आणि जर त्यांना पुढच्या निवडणुका लढवायच्या असेल तर मुक्त चिन्ह जी असतात, म्हणजे कुणाला शिट्टी किंवा टेबल अशी अनेक मुक्त चिन्ह आहेत निवडणूक आयोगाची, त्यापैकी एका चिन्हाची निवड त्यांना करावी लागेल असं सांगितलं जात आहे. अर्थात निवडणूक आयोग या संदर्भात काय ऍक्शन घेतं हे बघणं तितकंच महत्वाचं असणार आहे. मात्र या सगळ्या गोष्टींवर आज चर्चा झालेली असणार आहे राज ठाकरेंच्या उमेदवारांसोबतच्या बैठकीमध्ये. राज ठाकरेंनी जवळपास एकशे पंचवीस उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं होतं. काही मोठे नेते होते त्यांचे, स्वतः amit Thackeray होते माहीममधून, bala nandgaonkar होते शिवडीमधून, संदीप देशपांडे होते वरळीमधून, त्यामुळे अनेक बडे नेते राज ठाकरेंचे निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. मात्र सगळ्यांचाच दारुण पराभव झाला. मनसेच्या काही उमेदवारांना खूप कमी मतं पडली, काही उमेदवारांना अगदी पाच हजारांपेक्षाही कमी मतं मिळालेली आहेत. एक उमेदवार असेल की ज्याला पन्नास हजाराच्या आसपास मतं मिळाली, मात्र त्यांचाही पराभव झालाय. त्यामुळे मनसेला हा जो काही दारुण पराभव सामना पराभवाचा सामना करावा लागलाय तर त्याचा एकूण उहापोह आजच्या बैठकीमध्ये झाला असावा. आणि अर्थात त्यातले हे महत्वाचे मुद्दे समोर आलेले आहेत. त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा हाच आहे की भाजपला साथ देणं किंवा भाजपसोबत काही प्रमाणात जाणं याचा फटका राज ठाकरेंना बसला असावा.
raj Thackeray म्हणजे अनेक ठिकाणी भाजपचे उमेदवार रिंगणामध्ये होते, मात्र दुसरीकडे भाजपबाबत अशी भूमिका राज ठाकरेंनी मांडल्यामुळे त्याचा फटका बसला असावा असं बोललं जातं. अविनाश जाधवांसारखे त्यांचे उमेदवार रिंगणामध्ये होते आणि त्यासोबतच काही उमेदवार त्यांचे असे होते जे विद्यमान आमदार होते राजू पाटील, त्यांचाही पराभव झालेला आहे. आणि त्यामुळे अर्थात आणखी एका गोष्टीची खूप चर्चा होतीये, तर एक गोष्ट अशी आहे की raj Thackeray यांच्या जवळपास असे अनेक मतदारसंघ आहेत जिथे ठाकरेंना फायदा झालाय. raj Thackeray जेव्हा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले तेव्हा तो फायदा हा शिंदेंना होऊ शकेल किंवा महायुतीला होऊ शकेल अशी एक चर्चा होती. मात्र घडलं उलटच किंवा घडलं काहीतरी वेगळंच आणि ठाकरेंच्या उमेदवाराला अनेक मतदारसंघामध्ये राज ठाकरेंचे उमेदवार उभे असलेल्या ठिकाणी फायदा झालेला आहे. असे काही मतदारसंघ म्हणजे माहीमचा मतदारसंघ जिथे amit Thackeray पराभूत झाले, महेश सावंत ठाकरेंचे उमेदवार विजयी झाले, sada sarvankar शिंदेचे उमेदवार पडले. तसाच आणखी एक मतदारसंघ सांगता येईल तो म्हणजे विक्रोळी. विक्रोळीमध्ये सुनील सुनील राऊत विजयी झाले, संजय राऊतांचे बंधू. त्या मतदारसंघामध्ये मनसेचे उमेदवार होते विश्वजित ढोलम ज्यांचा पराभव झाला आणि सुवर्णा कारंजे या शिंदेच्या उमेदवार होत्या, त्यांचाही पराभव झाला. त्यामुळे तिथेही फायदा झाला तो ठाकरेंना झाला आणि फटका बसला तो शिंदेना बसला. तर अशा अनेक मतदारसंघामध्ये फायदा फटक्याचं हे गणित वेगळं झालेलं आहे. अर्थात राज ठाकरेंच्या दृष्टीनं अनेक महत्वाच्या गोष्टी या निवडणुकीमध्ये घडलेल्या आहेत. खरं तर त्यांचे मातब्बर नेते या निवडणुकीच्या रिंगणामध्ये पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने उतरलेले होते आणि राज ठाकरेंनी देखील स्वतःची पूर्ण ताकद पणाला लावली होती. raj Thackeray ज्या प्रकारे राज्यभर दौरे करत होते, ज्या प्रकारे वेगवेगळ्या विभागात जाऊन त्यांनी दौरे केले, raj Thackeray यांनी स्वतःच्या पुत्रासाठी दोन सभा घेतल्या होत्या माहीममध्ये आणि अर्थात या सगळ्या गोष्टींचा फायदा त्यांना होईल. ज्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद राज ठाकरेंच्या सभांना मिळत होता तो पाहता त्यांना फायदा होईल काही प्रमाणात, त्यांचे तीन चार उमेदवार निवडून येतील असं काही एक्झिट पोलचाही अंदाज होता. खरं तर या सगळ्या गोष्टी फोल ठरल्या किंवा या सगळ्या गोष्टी चुकीच्या ठरल्या आणि राज ठाकरेंना मोठा धक्का सहन करावा लागला. भोपळाही फोडता आला नाही, हा ही त्यांच्या समोरची सगळ्यात मोठी नामुष्की होती. एकमेव आमदार जे त्यांचे विधानसभेचे होते ते देखील पराभूत झाले आणि त्यामुळे राज ठाकरेंच्या दृष्टीनं हा पराभव खूप दारुण पराभव होता आणि अर्थात उद्धव ठाकरेंसाठी तो तितकाच मोठा धक्कादायक होता. मात्र राज ठाकरेंच्या दृष्टीने आपण चर्चा करतोय आणि अर्थात आता raj Thackeray माध्यमांसमोर आलेले नाहीयेत, या पराभवानंतर ते बोललेले नाहीयेत. मात्र ते जेव्हा बोलतील तेव्हा या सगळ्याचं खापर ते कुणावर फोडतात, भाजपबाबत ते काय बोलतात, खास करून ईव्हीएम संदर्भात त्यांची काय भूमिका असणार आहे आणि मुख्यमंत्रीपदी खरंच raj Thackeray म्हणतात तसंच devendra fadnavis बसणार का आणि तसं झालं तर raj Thackeray त्यावर काय बोलणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि अर्थात राज ठाकरेंचं जे म्हणणं होतं की आमचा वाटा असणार आहे सत्तेमध्ये, ते तर काही होऊ शकत नाहीये. मात्र आता ते त्यांचं चिन्ह वाचू शकतात का, आणि त्यासोबतच भाजपचा जर मुख्यमंत्री झाला तर त्यांची काय प्रतिक्रिया असते आणि ईव्हीएम संदर्भात आता ते काही ऍक्शन घेणार का, त्यांचाही आक्षेप आहे का ईव्हीएम ला आणि या सगळ्या ईव्हीएम मोजणीमधल्या तफावतीला, तर ते बघणे तितकंच महत्वाचं असणार आहे. त्यामुळे raj Thackeray जेव्हा केव्हा माध्यमांसमोर येतील तेव्हा या संदर्भात उहापोह होईल. raj Thackeray काय बोलतील ते आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचू. मात्र आज जी पराभवानंतरची पहिली बैठक झाली आहे त्यामध्ये नेमका कसा सूर उमटला हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. तुम्हाला नेमकं काय वाटतं, raj Thackeray जे काही या बैठकीमध्ये राज ठाकरेंच्या जे काही घडले त्याबाबत, ईव्हीएमच्या संदर्भात जे काही आक्षेप घेण्यात आले त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यासोबतच आता राज ठाकरेंचं जे काही भाकीत होतं की devendra fadnavisच मुख्यमंत्री होतील ते बघणं तितकंच इंटरेस्टिंग होतं. हर्षला तोंडवळकर नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात राजू पाटील आपला विजय निश्चित होता, आपण शोध घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच अं आणखी काही प्रतिक्रिया आपण घेऊयात. अं आशिष वैद्य असं म्हणतात युबीटीचा सुपडा साफ झाला असता जर मनसेचं ऐकलं नसतं महायुतीनं तर, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर आणखी काही प्रतिक्रिया बघूयात. आशिष वैद्य असं म्हणतात मनसेमुळे शिवसेना युबीटीच्या दहा जागा मुंबईमध्ये आल्या. अर्थात जर मनसेचे उमेदवार रिंगणामध्ये नसते तर ठाकरेंचे आणखी दहा उमेदवार पडले असते असाही एक अंदाज वर्तवला जातोय आणि काही आकडेवारी दिली जाते. जसे मी काही उदाहरणं तुम्हाला दिली, माहीमचं उदाहरण दिलं, तिकडे शिवडीमध्ये bala nandgaonkar वर्सेस अजय चौधरी असा सामना झाला, अजय चौधरी विजयी झाले, bala nandgaonkar यांचा पराभव झाला. वरळीमध्ये खास करून आदित्य ठाकरे यांच्या मतदारसंघामध्ये तिथे देखील असं चित्र पाहायला मिळालं, शिंदेचे उमेदवार पराभूत झाले मिलिंद देवरा आणि आदित्य ठाकरे विजयी झाले तिरंगी लढतीमध्ये. संदीप देशपांडेंनी मतांचा एक वाटा त्यांच्याकडे राहिला, मात्र फायदा झाला तो ठाकरेंना आणि फटका बसला तो शिंदेंना. त्यामुळे आता शिंदे या संदर्भात काय बोलतात हे देखील बघणं तितकंच इंटरेस्टिंग आहे, कारण शिंदे मुख्यमंत्री व्हावं असं काही इच्छा राज ठाकरेंनी व्यक्त केली नाही, तर मुख्यमंत्री हा मन हा भाजपचा असेल आणि ते देखील devendra fadnavis असतील असा त्यांचा अंदाज होता. त्यामुळे या सगळ्या गोष्टीवरनं आता काय घडतंय बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या पहिल्या प्रतिक्रियेची प्रतीक्षा राहीलच, मात्र तो एक रागही ते कदाचित व्यक्त करतील, कारण त्यांचं कायमच असं म्हणणं होतं की व्यथा मांडायला, प्रश्न मांडायला तुम्ही माझ्याकडे येता, मात्र मतं मला देत नाही आणि मला एक संधी देऊन पहा, हा महाराष्ट्र मी सुतासारखा सरळ करेन असं ते कायम सगळ्या भाषणांमध्ये म्हणत होते. मात्र ती संधी त्यांना या विधानसभेच्या निवडणुकीतही मिळाली नाही आणि त्याच नंतर त्यांच्या प्रतिक्रियेची आता प्रतीक्षा राहणार आहे. आणि अर्थात त्यांच्या नेत्यांचा जो सूर आहे तोच राज ठाकरेंना पटतो का, ईव्हीएम बाबत ते काय बोलतात, हे सगळ्या गोष्टी बघणं तितकंच इंटरेस्टिंग आहे. त्या संदर्भातले अपडेट जेव्हा केव्हा येतील, जेव्हा केव्हा raj Thackeray बोलतील तेव्हा ते लाईव्ह घेऊन आम्ही नक्की येऊ त्यांचं म्हणणं. आणि त्यासोबतच आज राज्यामध्ये अनेक घडामोडी घडतात. राज्याचे तीनही प्रमुख नेते महायुतीचे हे दिल्लीमध्ये जातात आणि तिथे बैठका होणार आहेत आणि मुख्यमंत्री पदाबाबत काय ठरतं हे बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे, महत्वाचं असणार आहे. याचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर mumbai tak बघत राहा. आम्ही अनेक व्हिडिओजही करतोय या सगळ्या विधानसभेच्या निवडणुकीचं विश्लेषण करणार आहे आणि त्यासोबतच ईव्हीएम बाबत जे काही आक्षेप घेण्यात आले त्या संदर्भातले. त्यामुळे व्हिडिओ देखील नक्की बघत राहा मुंबई तकवर. या लाईव्ह मध्ये मी इथेच थांबत आहे. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.